फलटण तालुक्यातील एकमेव maharashtra राज्य पर्यटन विकास मान्यताप्राप्त सुप्रसिद्ध अंजली कृषी पर्यटन केंद्रात सात मार्च रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाठार निंबळक व श्रीमंत निर्मलादेवी प्राथमिक शाळा विद्यानगर फलटण या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका आदींनी उन्हाळ्याचे दिवस असल्याने विविध खेळणी, स्विम तलावात मनसोक्त बागडली. निसर्गरम्य परिसरातील आनंद लुटला. दुपारी सहभोजन झाले आणि सायंकाळी निरोप घेऊन सहल आपापल्या भागामध्ये रवाना झाली. तरी सातारा जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालय, प्रत्येक गावातील संघटना आदींनी या ठिकाणी आनंद मनसोक्त घ्यावा असे आवाहन महिला उद्योजका सौ धनश्री गायकवाड यांनी केले आहे. Khabar gavakadchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाठार निंबाळकरची सर्व शिक्षक आणि विद्यार्थी आज या ठिकाणी अंजली कृषी पर्यटन केंद्र सरडगाव या ठिकाणी आला आहोत. खूप छान असं निसर्गरम्य असं ठिकाण आहे. या ठिकाणी नाश्ता, जेवण, रेन डान्स, सर्व निसर्ग पोहण्यासाठी खूप खूप मुलं एन्जॉय करतात. आम्ही आलोय, तुम्ही सुद्धा या.
माझं नाव आहे छाया बाळकृष्ण भोसले. मी पदवीधर शिक्षिका म्हणून वाठार निंबाळकर शाळेमध्ये काम करते. तर आज आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक दिवस अंजली कृषी पर्यटन केंद्र या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर विद्यार्थ्यांना एक दिवस भरपूर आनंद लुटण्यासाठी आणि एक वेगळ्या शाळेच्या चार भिंतीच्या ह्याच्यात शिक्षणातून आम्हाला या परिसरामध्ये त्यांना वेगळ्या प्रकारचं एक शिक्षण आणि आनंद त्यांना वाटण्यासाठी आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन आलेलो आहोत. आणि इथं आल्यानंतर विद्यार्थ्यांनी भरपूर इथं स्विमिंग टँक आहे, त्यानंतर विविध खेळ आहेत, झोके आहेत, रेन डान्स आहे, त्यानंतर विद्यार्थ्यांना विविध अशा त्यांना ॲक्टिव्हिटी आहेत आणि विविध खेळ खेळण्यासाठी त्यांनी विविध असे झोके, त्यानंतर ड्रम गाडी आणि त्यानंतर गोल असे राऊंडचे झोके, असे विविध खेळ या ठिकाणी विद्यार्थ्यांना आनंद त्यांना वाटावा म्हणून केलेले आहेत. आणि खूपच विद्यार्थ्यांनी आमचा आनंद घेतला आणि याविषयी आम्ही पण विद्यार्थ्यांच्या बरोबर आनंद घेतला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य आणि आनंद एक दिवस असं वेगळा बघून आम्हाला पण भरपूर आनंद वाटला. आणि याच प्रकारे आम्ही आमच्या शाळेत सुद्धा असे विविध उपक्रम राबवत असतो आणि विविध स्पर्धेमध्ये विविध स्पर्धेमध्ये सुद्धा आम आमचे विद्यार्थी जिल्हा स्तरापर्यंत वक्तृत्व स्पर्धा असो, प्रश्नमंजुषा स्पर्धा असो, त्यानंतर विज्ञान प्रदर्शन, वक्तृत्व स्पर्धेपर्यंत जिल्हा स्पर्धेत जिल्हास्तरीय स्पर्धेत आमच्या शाळेतील विद्यार्थिनी गेलेली आहे. त्यानंतर तालुक्यावर नंबर मिळवून जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आम्ही उतरलेलो. त्यानंतर विज्ञान प्रदर्शन स्पर्धेमध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी तालुका स्तरीय स्पर्धेमध्ये त्यांचं त्यांना हे मिळालेलं आहे, यश मिळालेलं आहे. त्यानंतर इन्स्पायर अवॉर्डमध्ये अख्ख्या तालुक्यामध्ये आमच्या दहा विद्यार्थी निवडलेले आहेत. त्यापैकी जिल्हा परिषद शाळेतील आमच्या एका शाळेतील चार विद्यार्थी माझ्याच म्हणजे वाठार निंबाळकर शाळेतीलच आहेत. अशा विविध प्रकारचे विद्यार्थ्यांना आम्ही ज्ञान देत असतो. त्यानंतर विविध मनोरंजनाचे कार्यक्रम, बालानंद मेळावा यामध्ये सुद्धा सक्रिय सहभाग आम्ही सगळेजण विद्यार्थी आणि शिक्षक भरपूर सक्रिय असतो. त्यानंतर स्नेहसंमेलन, शाळेचं स्नेहसंमेलन आम्ही आता थोड्याच दरवर्षी आम्ही घेत असतो आणि विद्यार्थ्यांना विविध त्यांचे गुणदर्शन, त्यांना कलेला त्यांच्या वाव मिळावा म्हणून आम्ही ते राबवत असतो. त्यानंतर विविध कार्यक्रमामध्ये जयंती, पुण्यतिथी साजरी करतो, त्यावेळी निबंध स्पर्धा, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यामध्ये सुद्धा विविध गुणदर्शनमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना वाव देत असतो आणि विविध प्रकारच्या संधी देऊन त्यांना त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही आमच्या शाळेतील सर्व शिक्षक खूप मेहनत घेतो आणि प्रयत्न करतो आणि आम्हाला त्यात भरपूर यश पण मिळतं. आणि अशा प्रकारे आम्ही शाळेतील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्व प्रकारे आम्ही एक सर्वच प्रकारे आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना फक्त त्यांचं इतर ह्याच्यातच नाही तर आम्ही ह्याच्या स्पर्धा परीक्षा असतील, नवोदय परीक्षा, त्यानंतर स्कॉलरशिप परीक्षा, मंथन परीक्षा यामध्ये सगळ्या वर्गातील विद्यार्थी आम्ही बसवून त्यामध्ये सुद्धा आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि नेहमी आम्ही त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे जादा तास घेऊन, त्यानंतर पालकांचे उद्बोधन वर्ग घेऊन आणि पालकांना सुद्धा आम्ही आमच्या शाळेमध्ये विविध गरीब मुलांना सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये जर त्यांना काही साहित्य नसेल तर ते आम्ही लोकसहभागातून आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षेचे, स्पर्धा परीक्षेची पुस्तकं, दहा हजार रुपयाची पुस्तकं सुद्धा आम्हाला लोकसहभागातून मिळवलेली आम्ही आणि त्याचा उपयोग निश्चितच आम्ही विद्यार्थ्यांसाठी झालेला आहे. तर लोकसहभागातून आम्ही शाळेचा खूप विकास केलेला आहे आणि अशाच प्रकारे आम्हाला लोकांची सुद्धा त्यामुळं मदत मिळते आणि आम्ही शाळेची एक वाटचाल म्हणजे चांगल्या पद्धतीनं आम्ही वाटचाल करीत आहोत.
आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.